जय शिवराय मित्रांनो, मागे जे तुम्हाला जे अपडेट दिले आहे त्या अपडेटनुसार राज्यातल्या काही बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. 15 जुलैपर्यंत मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. यामध्ये 75% भागांना समाधानकारक होईल, 25% भागांना यांची वितरण जाऊन 4-5 दिवस ढकलतील अशा कंडिशन आहे. पण वाऱ्याचा एक बदल असा जाणून येणार आहे की उत्तरेकडनं वारे दक्षिणेकडे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात वाहू लागतील. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी सर्वश्याम सारखा पाऊस जो आहे तो 17 तर काही भागांना 18 जुलैपासून सुरू होणार आहे. यात 14-15ला जो काही पाऊस पडणार आहे जुलै दरम्यान, तर ह्या कालखंडामध्ये भाग बदलतची जरी कंडिशन असली पण गरमीच्या लेवलमुळे हा पाऊस जोरदार आहे. एकंदरीत ही कंडिशन दक्षिण महाराष्ट्राला 13 आणि 14 जुलैलाच कव्हर करणार आहे. म्हणजे सांगली, सोलापूर वगैरे भाग, त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसराचाही थोडाफार समावेश आहे. कन्नड, सिल्लोड, भोकरदन ह्या विदर्भातल्या काही भागामध्ये किंवा मराठवाड्यातल्या ह्या 2-3 भागांमध्ये सुद्धा पावसाची हजेरी मेघगर्जनेसह असेल. त्यामुळे मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राची जी काही वेटिंग होती या 3-4 दिवसामध्ये ती संपणार आहे आणि 17-18 पासून तर सर्वश्याम पावसाची नोंद सुद्धा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे 15 तारखेच्या अगोदर बऱ्याचशा भागांना गुड न्यूज राहणार आहे आणि एकंदरीत हे दुष्काळी जे संकट आहे हे 20 जुलैच्या आतच मिटून जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे वाऱ्यामध्ये चेंजिंग होते, पुढील काळातही सगळ्या गोष्टी पार पडतील. त्यामुळे खचले जाऊ नका, धीर धरा. अवघ्या 2-4 दिवसाचा आता प्रश्न.